नामदेव दादा, कोणत्या बाजारात आलाय?
आज हाय बाय आटपाडी.
आटपाडीला आलाय बे?
आटपाडीला आहे.
अहो, ते म्हशीचा काय विषय आहे?
अहो, घरच्या म्हशीचं हे असते आपल्या.
हा.
काय घरच्या म्हशीचं दही असते आपल्या.
हा.
हा, लय भारी म्हशीचं दही असते बघा.
हा.
कुठल्याही म्हशीचं हे काय गारीगार खायचं, आपल्या म्हशीचं घरचं दही असतंय बघा.
अहो, आपल्याला पुण्या साईडचे फोन यायला लागलेत, काय विषय ते?
अहो, काय करत म्हणतोय मी, जो तो बघून करतोय टाटा, जो तो मोबाईलवरचा तुमच्या व्हिडिओ बघून करतोय टाटा.
हा. हा. हा.
घरच्या म्हशीचं गारीगार खायचं असेल तर नामदेव गारीगार भेटता, संपला विषय.
हा. ए?
आता तुम्ही तुमचं घर गाठा, आम्हाला धंदा बघू द्या. तर बायको बोंबलाल आमची. हा.
बायको बोंबलती पण का?
अहो, संपला ना विषय, भाकर द्यायची नाही संध्याकाळी राहू गारीगार नाही संपलं तर.
संध्याकाळची भाकर पण मिळत नाही का?
जी धंदा नाही केलं कशाला करायचं? गारीगार विकलं तर पैसे आले तर चालतंय हो.
हा, एकदा एकदा बरफ उडवा की एकदा बरफ बरफ कसा?
बरोबर आहे बरं बरं, ठीक आहे, तुम्हाला बरोबर उडवून जातो.
हा.
थांबा, एक गारीगार देऊ द्या आम्हाला. काय काय लय फोन यायला लागला राव तुमचा व्हिडिओ बघून आणि हे करून लय व्हायरल झाला राव. 10 रुपये, 10 रुपये,
10 रुपयाला काय करावी?
10 रुपये, 10 रुपये.
एकदा बरफ उडवून दाखवा घ्या.
बरोबर वाजावे.
हा.
तुम्हाला द्यायचं आहे काय?
हा.
ठीक आहे,
हा, काश्मीरमध्ये गेल्या का वाटलं एकदम थंडगार.
सांगतोय काय, जो तो व्हिडिओ बघून करतोय टाटा, घरच्या म्हशी दही खायचं असेल तर नामदेव गारगरवाल्याला देऊन भेटा.
हा. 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 ए, सुट्टी नाही.
हा,
अहो, कोणकोणत्या बाजारात असताय तुम्ही बाहेर?
सांगोला असतोय, आटपाडी असतोय, पंढरपूरला असतोय. अहो, काल तासगावला गेल तुम्ही तर सगळे नामदेव नामदेव गारगरवाला टाटाच करत होते, म्हणून म्हणतोय.
हा. हा, नामदेव गारी टाटाच म्हणायची बी.
हा, घरच्या म्हशीचं दही खायचं असेल तर नामदेव गारगरवाला येऊन भेटा.
हा. हा.
हा, ठीक आहे दाद्या.
मस्त कशी आहे काय तुमची?
अहो, लय भारी म्हस आहे. गाव चारा घातला तर दूध काढू देते, नाहीतर लातच मारते बघा लगेचच.
हा. लात मारते का?
खायला घातलं तर लगेच दूध काढू देते, नाही लात मारते बघा.
हा. काय लात कधी मारली होती का नाही?
नाही ना, अजून नाही लात मारली, अजून हाय मापत आहे, हाय मापत अजून.
हा. हा, आणि मापात आहे बी. हा. मस्त पळते का?
नाही ना, घरची घरची, बाहेरची आम्ही रत्तीम लावत नाही बघा.
हा.
घरच्याच म्हशी दूध काढ. ओ, घरच्या म्हशी आहे या, घरच्या म्हशी आहे, घरच्या.
हा, म्हशीला काय घालता खायला?
ओ, खायला वैरण असते राव, आम्ही गरीब माणसं, वैरण असते, वाळले वैरण असते.
म्हशीला खायला काय असतं? हा, वैरण असते वळले.
ठीक आहे, वाळले वैरण असते.
हा.
त्यांना सांगा कुठल्या म्हशी दही असते.
हा.
घरच्या म्हशी दही असते बघा आमच्या.
हा.
लय भारी म्हैस आहे.
हा.
तुम्हाला म्हैस बघायची असली तर माझ्या इंस्टाग्रामला आहे बघा, नामदेव चव्हाण, नामदेव चव्हाण.
हा, नामदेव चव्हाण.
हा व्हिडिओ ही करायचा, त्यातलं येते सगळं दिसतंय बघा.
हा, लाईक करा, शेअर करा.
मामाचं गाणं आहे का आपल्याकडे बघा.
लावा की बघू.
खाली बोर्ड मोबाईल आहे बघा, नाही म्हणतो हा, नाही फोन माझं खाली कुठं दाबलं, मोबाईल आहे खाली.
खाली फोन आहे. हा. हा, आज गर्दी लय झाली, काय विषय?
हा देतो. हो,
आज गर्दी लय झाली इथं बाजारात.
गर्दी असते, गिऱ्हाईक चालू राहते, क्वालिटी असते आपल्या घरी घरला.
हा. हा.
अहो, घरच्या म्हशी दही असल्यामुळे क्वालिटी असते हो.
हा,
आम्ही काय रत्तीवर जाणार ना, घरच्या म्हशी दही असते.
गर्दी फुल झाली बरं का.
हो, हे घ्या, कुठे गेले? हा,
आज बाबा, आज सगळा बाजार इकडेच वळायला लागलाय.
सगळं बाजार असते आपली. प्रेम आहे, प्रेम, मामाचं प्रेम आहे, मामाचं प्रेम आहे.
हा, बाळमामाचं प्रेम आहे म्हणायचं.
बाळूमामाची साथ आहे आपल्याला. बघा काय कमी पडत नाही आपल्याला.
हा,
देतो 10 रुपये तुम्हाला.
बाळमामाची साथ म्हणजे आज महाराष्ट्रात गाजायला लागला.
बाळूमामाची साथ आहे आपल्याला.
हा
कुठेही जाऊ द्या, मामा म्हणतो मी सोबत आहे, नामा तुझ्या सोबत आहे मी.
हा
ठीक आहे, 10 तुमचं. ठीक आहे तुमचं. किती द्यायचे? 2 द्यायचे का? ठीक आहे, तिकडे 2 द्यायचे. बस आता गार गार गिराय बघू द्या आम्हाला.
हा हा.